नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. केरळमधील वायनाड या मतदारसंघाचा आपण आढावा या व्हिडिओमध्ये घेत आहोत. श्रीमान राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपकडून के. सुरेंद्रन यांना मैदानात उतरवले आहेत. तर बघा, अमेठीची पुनरावृत्ती होईल असा दंभ के. सुरेंद्रन यांनी भरलेला दिसत आहे. काँग्रेसचे राहुल गांधी यांची अमेठीमध्ये जसा पराभव झाला, त्यांची पुनरावृत्ती वायनाडमध्ये होईल अशी प्रतिक्रिया के. सुरेंद्रन यांनी दिली आहे. राहुल गांधी वायनाडमधून 2019च्या लोकसभा निवडणुकीत 4 लाखाहून अधिक मताधिक्याने निवडून आले होते. सुरेंद्रन यांचा मात्र 2019मध्ये पराभव देखील झाला होता. या ठिकाणी विकास झालेला नाही, त्यामुळे श्रीमान राहुल गांधीचा पराभव निश्चित आहे असा दावा देखील के. सुरेंद्रन यांनी केला आहे. कोण आहेत के. सुरेंद्रन? भाजपचे तगडे नेते. शबरीमाला येथील आंदोलनामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग होता. 2020पासून भाजपचे केरळ प्रदेशाध्यक्ष म्हणून ते काम पाहत आहे. कोझिकोडे जिल्ह्यातील उल्लेरी गावचे ते आहेत. भारतीय जनता युवा मोर्चाचे वायनाड जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी सुरुवातीला काम देखील पाहिलं आहे. 2019मध्ये त्यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव देखील झालेला आपल्याला दिसून येते. 2016मध्ये विधानसभा निवडणुकीत अवघ्या 89 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. केरळमध्ये वायनाड मतदारसंघातून राहुल गांधी यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष के. सुरेंद्रन आता आपल्याला निवडणुकीच्या मैदानात उतरलेले दिसतील. केरळमधील उर्वरित 4 जागांची घोषणा भाजपने केली आहे. भाजपच्या या घोषणामुळे वायनाडमध्ये निवडणुकीत रंगत आली असून के. सुरेंद्रन यांच्यासोबत डाव्या आघाडीचे याने राजा हे देखील निवडणुकीत रंग भरताना दिसणार आहे. सुरेंद्रन यांच्याखेरीज श्री शंकरा संस्कृत विद्यापीठाचे माजी कुलगुरू के. एस. राधाकृष्णन आणि अभिनेते जी. कृष्णकुमार अनुक्रमे एर्नाकुलम आणि कोल्लम मतदारसंघातून निवडणूक लढतील. सरकारी महाविद्यालयामध्ये प्राचार्य म्हणून काम केलेले टी. एन. सरसू उत्तर पलक्कड जिल्ह्यातील अल्लातूर इथून निवडणूक लढतील. केरळमध्ये दीर्घकाळापासून असलेल्या काँग्रेस आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या प्रभुत्वाला शह देण्याचा भाजपचा हा प्रयत्न आहे. भाजपने यापूर्वी 12 जागांसाठी उमेदवार घोषित केले होते. वायनाड हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. मात्र या जागेसाठी प्रदेशाध्यक्ष के. सुरेंद्रन यांना संधी देऊन जोरदार टक्कर देण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. या ठिकाणी कम्युनिस्ट पक्षाचे याने राजा या दोघांना टक्कर देणार आहे. म्हणजे वायनाडमध्ये तशी पाहिले तर दुहेरी लढत होण्याची चिन्ह आहे, पण याने राजा या दोघांनाही टक्कर देऊन लढत तिरंगी करण्याचा प्रयत्न करत आहे.